रामकृष्ण हरी, राम राम. कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. आणि आज चाललेली आहे सकाळची पूजा. आणि पूजा केल्यावर जरा बरं वाटतं मस्तपैकी. आणि हा धूप आहे, मी भुलेश्वरावरून घेऊन आले होते येताना. तर आपल्या इथं चूल वगैरे पेटलेली असती, तर आपण थोडंसं घरामध्ये सकाळचं धूप वगैरे घालतो आणि देवाला खरंच धुपाची खूप आवड आहे. तर इथं आपल्या विष्णू नारायणाची, लक्ष्मीची फोटो आहे ते. आणि हे आपलं किचन आहे. हर हर महादेव, शंभो शंकरा.
आज वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद. खूप खूप.
तुमचं आरोग्य चांगलं राहो, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत आणि तुम्हाला असंच आणखीन यश, सुख, समृद्धी, भरभराट सगळं काही मिळो.
माईंचा पण आशीर्वाद घ्यायला पाहिजे खरं तर आज. आणि बाकीचे बाहेर बघू, बाहेर काय चालले बघू. आज सगळ्यांकडे फिरणार आहे मी, माझं काम नाही. पाया पडते बस चला.
आशीर्वाद मॅडम.
म्हणजे हा मोत्या गेला होता, तर मोत्या परत आला. आता मोत्या म्हणजे राहिला नाही त्यांच्याकडं. आणि हा बघा इथे येऊन बसलाय. आजीच्या पाया पडते, आशीर्वाद द्या म्हणून आजी. बोट मोडले कडकड.
माझ्या बाळाला माझ्या आयुष्य लागू.
नको तुमचं तुमचं आयुष्य तुमचं तुम्हाला राहू द्या.
आशीर्वाद ताई, शुभेच्छा.
<laughs> काय अजून?
हो, शंभर वर्षात जीव.
चला,
बर्थडे शुभेच्छा. बर्थडे शुभेच्छा.
बर्थडेच्या शुभेच्छा.
कधी मग कधी येत आमच्या ह्याच्यात आज आहे
आशीर्वाद आहे.
बस एवढंच पाहिजे. हा काय लावायचंय?
आहे आपला टेप लावायचा आज. टेप टेप वरती.
बरं टेप लावा, नाचा, काय करायचंय करा.
हा हा.
भामाजीकडे जाऊया. भामाजी बसले चुलीपाशी.
आशीर्वाद देते बाळा.
हो हो, असंच म्हणायला पाहिजे बघ. सगळे मॅडम आणि हे म्हणतात माहिती का तुला? होय अगं मायो, लय बोट मोडले गो माय, <laughs> लय बोट मोडले भामाजीचे. चला आता वरती जाऊ. वरती पण आहेत काही लोक. हे माझं गार्डन, माझं मन प्रसन्न होतं माझ्या गार्डनला बघून. मन हे अशी पिवळी पानं वगैरे काढायला पाहिजे आहे ना मोनाजी? झाडांना पण जपलं पाहिजे. लहान लेकरांसारखं बघ कशी पिवळी पानं गळून पडले, तेवढी पिवळी पानं निघाली माहिती का? मस्त छान असं दिसतंय. आशीर्वाद द्या भरभरून.
भरपूर आशीर्वाद पोरांना तुम्हाला. आम्ही आहे पाठीशी, भक्कम उभं राहायचं आम्हाला.
ह्याच्यात पाठीशी राहावं लागतं बरं, असं म्हणणार पाहिजे कोणीतरी.
मग
बर
भक्कम उभं राहायचं.
चल,
आधार पाहिजे आपल्याला खरं म्हणून.
आहे की तुझा आधार मला.
मग आधार आहे, सगळ्यांचा आधार आहे तुम्हाला.
बस बस,
एवढंच पाहिजे आपल्याला.
धन्यवाद धन्यवाद. काय चाललंय छकुले?
बसले, चहा पाणी सगळं झालं.
पाया पडू दे, पाया पडू दे.
अगो बाई. हा.
तुला माहिती नाही काय आज?
नाही नाही, आशीर्वाद खूप खूप शंभर वर्ष.
माझी आई सुखी राहते.
किती आशीर्वाद देते आज काय आहे छकुलीला माहिती नाही अजून.
नाही नाही.
अक्का आशीर्वाद द्या. आज जरा चकाचक केले, बरं वाटतंय ना? दाढी वगैरे, आंघोळ वगैरे, वॅसलीन लावले अंगाला भरपूर, मस्त वाटतंय. बरी आहे तब्येत? उठून उभा राहा चला. मला उभा राहून आशीर्वाद द्यायचा तुम्ही, उभा राहून. खूप सारा आशीर्वाद मला, तुमचा आशीर्वाद पाहिजे. हम्म तुम्ही छान राहा. माझ्या वाढदिवसाचं हेच गिफ्ट असेल की तुम्ही छान राहा. तुम्ही तुम्ही स्वतःला पण थोडंसं तुमच्या तुम्ही उठा बसा. तुम्हाला बरं वाटतंय का नाही आता ह्या चार दिवसात? छान वाटतं का नाही? बघा बरं.
थोडं थोडं चाललं म्हणजे हात.
चाला, त्या वॉकरला धरून चाला तरी पण पडतं. चला आणि तर ताई पाया पडते.
आशीर्वाद हजारो साल.
इथं बस, इथं बस. फिट आली होती काल दुपारी, कालपासून जरा तब्येत खराब आहे तिची. बरी आहे का ग सुशेला मावशी तू आता?
हा बरे बरे.
बरं बरं वाटतंय?
हो
केसावून हात फिरव.
बरं.
बरं आहे तू आता? तब्येत तुझी बरी आहे? हा, मी पाया पडू का?
नको बा पाया पडला बा.
पडू दे पाय. आशीर्वाद दे मला, मला आशीर्वाद दे. हे कोण आहे इकडं? हे कोण आहे?
आहे.
आता दोन दिवस झालं, म्हणजे कालपासून ती
पांढरा कांदा पिळला म्हणजे मग जाते फिट.
हा, नाही फिट नाही येऊन गेली फिट, पण ती दोन तीन दिवस आता नाही जरा आहे तिची तब्येत पण बरी आहे. बरी आहे ना तू?
हो हो जा जा.
भंडारी पण चांगले आहेत सगळे. काय आता वयच आहे तसं आहे का नाही भंडारी? हसा की जरा आजच्या दिवशी हसा की. सुशेला मावशी आजारी, तुम्ही आजारी, हम्म?
दोघांनी
तुम्ही छान राहिले की मला छान वाटतं भंडारी, आनंद होतो. सगळी लोक माझी चांगली आहेत. हम्म? काय हसा जरा.
बरं.
हा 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 करा बरं. हा, करा करा.
असं ना.
हा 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 हा
येतंय करायला पण नाटकं करायची.
हा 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 बास, वाढदिवसाचं गिफ्ट आहे माझं.
येतंय कराय पण नाटक.
फिरा जरा आता, फिरा. कसा
आम्हाला जमतं काय?
तुला पण जमत. हा सुशील मावशी हा, नुसतं असं पाहिजे बघा. आज बर्थडेचा डान्स आहे हा. <laughs> भंडारीनं कसा हसू येते, कसा आहे बर्थडेचा आहे, बर्थडेचा.
पहिलं नवीन कळत नव्हतं, आता चांगलं समजत आहे आता बराबर समजत.
आ काय खरं नाही आता मग तर. हा, काय सांगावं काय नाही. खुश खुश खुश.
कुश कुश.
तिचं चाललंय, लक्ष ठेवा सगळ्यांनी तिला.
हा बडं मस्त की डान्स.
बघा, डान्स इसको डान्स, डान्स इसको डान्स. हा हा, असंच आहे.
ते दिवशी टाळ्यांचा फेटा बांधून असे करायचे.
भंडारीला म्हणते वा वा नाचायला, हा नाचायला. हा भंडारी, हा दोघं जण मिळून नाचा. हा हा हा, आमान भंडारी. हा
ये ये ये.
हा हा. आज भंडे भंडारी माझ्या बर्थडेच्या दिवशी नाचतायत, म्हणजे खुश आहे तुम्ही?
खुशी.
मस्त आहे, खुश आहे
खुशी.
तू? आम्हा म्हणते नाच म्हणते भंडारीला.
हा नाच नाच.
हा, असं आता करा मग भंडारी. हा,
हा हा बरोबर.
काय छान छान छान. हातपाय हलवा जरा, व्यायाम पण होईल असं. हा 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 हा, बघा तेव्हा कशी करते तिनं बघा.
हा मग.
एवढेच वरी जातात हात खाली. हा, व्यायाम शिकवायले, नाचकाम बी शिकवायले आणि व्यायाम बी शिकवायले. हा,
हा हा
हा हा
हा हा हा हा.
हा हा.
चला सगळ्याला नमस्कार माझा.
नमस्कार.
रोहित लेकरू टाळ्या वाजवाले.
कोण टाळ्या वाजवत नाही, मग लेकरू वाजवत.
पोळ्याला हातला. हा,
हळू.
आशीर्वाद द्या कुंभार मॅडम आम्हाला
आशीर्वाद हे व्यवस्थित
व्यवस्थित. किती वेळ वाढणार आता?
व्यवस्थित राहायचं. आमची मॅडम खाशी.
बापरे, लय आहे रे बाबा मला.
बापरे बापरे बापरे.
बापरे, काही खरं नाही आता मग तर.
आता खूप आशीर्वाद.
सगळे अक्षदा टाकायला लागले. बापरे बापरे.
असंच आयुष्यभर आनंदात राहा.
बास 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 बास.
हा, दोन्ही पोरांना तुम्ही आनंदात राहा एवढीच.
फार आशीर्वाद आमच्याला दादाला.
हा.
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए.
Happy birthday.